नमस्कार मित्रांनो, गुरुदेव दत्त, जय गिरनारी. आज आपण चाललेलो आहे गिरनारला. गिरनारच्या यात्रेला आपण चाललेलो आहे. गुरुशिखराचं दर्शन करायला चाललेलं आहे. तर आपली सगळी तयारी झालेली आहे. आपली गाडी ही पुण्यावरून सुटणारी गाडी आहे. पुणे वेरावळ एक्सप्रेस आहे. ही गाडी पुण्यावरून 8 वाजून 20 मिनिटांनी सुटते आणि आपण आता जाणार आहे कल्याण स्टेशनला. कल्याणवरून सुद्धा काही यात्रेकरू येणार आहेत आणि ते आपल्याशी तिथं कल्याणला भेटून मग आपण एकत्रित प्रवास करणार आहे. पुण्यामधील पर्वती दर्शन येथील एक दत्त भक्तांचा ग्रुप आहे. ते दरवर्षी ही यात्रा आयोजित करतात. जवळपास जवळजवळ 100च्या वर सदस्य याच्यामध्ये आहेत. आपण तिथे गेल्यावर आपण काय काय करणार आहे, काय काय नाही, हे सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि आपण छोटे छोटे व्हिडिओ तयार करणार आहेत, ते सुद्धा तुम्ही जरूर पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, हे आपणास नम्र विनंती. आपली सगळी तयारी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. या पहा, आपल्या 2 बॅगासुद्धा भरून झालेल्या आहेत. आपण जास्त काही घेतलेलं नाही. 2 बॅगा आहेत, त्याच्यामध्ये आपले कपडे आहेत आणि तिथे लागणारे काही साहित्य आहे. आता आपण निघूया 5-10 मिनटामध्ये. जय गिरनारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला तर आपण निघूया. आता आपण स्टेशनला जाणार आहे. स्टेशनवरून आपल्याला ट्रेन आहे, 9:06ची ट्रेन आहे. त्या ट्रेनने आपण कल्याणला जाणार आहे. चला तर मग जाऊया बदलापूर स्टेशनला. आपल्या ट्रेन भेटली आता बदलापूर कल्याणला. ट्रेन थांबलेली, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. जाऊया थेट कल्याणला. आता आपण आलेलो आहे कल्याण स्टेशनला. आता कल्याण स्टेशनला 7 नंबरला उभं आहे आम्ही. गाडी माझ्या मते 5 नंबरला येण्याची शक्यता आहे. तिथे जागा भेटल्यापासून आम्ही इथे बसलेलो आहे. गाडी आल्यावर आपण पुढील व्हिडिओ पाहू. चला आता आपला प्रवास चालू झालेला आहे पुणे वेरावळ. आता मी कल्याणला बसलेले आहे. हे आमचे मावस भाऊ आहे, त्यांनी सगळं ट्रिपचं आयोजन केलेले आहे. सगळेजण आता प्रवास करतात. आपल्याला सीट भेटलेली आहे, विंडो सीट भेटलेली आहे आपल्याला. आता प्रवास चालू होईल आपला. आता एक एक जण भेटेल आपले मित्र, त्याचं सुद्धा ते वर्णन करणार आहे. हो, आता काय कोण भेटते कोण नाही. तर चला तर आपला प्रवास आता सुरू करूया. पुणे ते वेरावळ. आपण उतरणार आहे जुनागडला.
जुनागडला.
जुनागडला. आता हे आमचे बंधू सांगते थोडीशी माहिती, कसा त्यांचा असतं काय नाही. हे आमचे बंधू आहेत, त्यांचं नाव आहे राजेश वाडेकर.
नमस्कार.
हे पुण्याला राहतात. तर आता हे आपलं थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
आता मनोगत व्यक्त करायचं.
ओके, चला हरकत नाही. जय गिरनारी.
जय गिरनारी.
सगळे आलेले आहेत आमचे आमचे बंधू, आमच्या वहिनी, हे सर्व आलेले आहेत पर्यटक. गिरनारला जाणारे पर्यटक सगळे AC मध्ये येते.
ए नाही, असं काही नाही.
आमच्या सुनबाई गप्पा मारतात ऑनलाईन, बघू शकता आपल्या.
कर्जत बदलापूर चालू झाला चॅनल आता. आता बदलापूर नाही, कल्याण गिरणार आता नवीन चॅनल.
असे आपल्या गप्पा टप्पा तर चालू आहेत सुनांबरोबर आमच्या. Way to Girnar.
आलो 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 जरा.
असे गप्पा टप्पा चालवले सर्व सर्व आमच्या यात्रेकरू गप्पा मारतात छानपैकी एकदम. झोपायची तयारी करत आहे मी. गाडी थांबलेली आहे मध्येच, वसईच्या अलीकडे गाडी थांबलेली आहे. चला आता आपण झोपण्याचा प्रयत्न करूया. अधूनमधून मी तुम्हाला दाखवत जाईल कोणतं स्टेशन आले कोणतं नाही ते. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता आपण आलेलो आहे अहमदाबाद जंक्शन. हे आहे अहमदाबाद जंक्शन. अहमदाबादला गाडी बराच वेळ थांबते, एक 10 ते 15 मिनटं थांबते इथं अहमदाबादला. तर रात्री आपली सुंदर अशी छानशी झोप झालेली आहे. आता आपण मस्तपैकी चहा वगैरे पिऊ, मग आपण आपला पुढील प्रवास करूया. हे अहमदाबाद रेल्वे स्टेशन. छानपैकी चहा द्या. किती किती? चला आता मस्तपैकी चहा पिऊया आपण अहमदाबादमध्ये. हे बघा इथं हे आहे ढोकळा आहे, सर्व छानपैकी. आता या मित्रांनो चहा प्यायला. सगळ्या आमच्या आता उठलेल्या आहेत. आता आमचा एक छोटा जवान तो सुद्धा उठलेला आहे.
हे आमची सगळ्यात
माकड बघ माकड. छोटा जवान,
इकडे बघ.
छोटा जवान सुद्धा उठलेला आहे आता. हा बघा मस्ती करतो हा बघा. सुंदर अशी ते शेती केलेली आहे.
असं वातावरण आहे. या मित्रांनो, नाश्ता करायला घरगुती चकल्या केलेल्या आहेत आपण तयार.
सगळ्यांना देतो आता.
सर्वांनी नाश्ता करायला या लवकर. थोडासा नाश्ता आता सर्वजण करतात. सर्वजण उठलेले आहेत. ते तिथं स्टेशनचं नाही आहे, वांकानेर जंक्शन आहे स्टेशनचं नाव. असं एक छोटासा स्टॉल आहे. चला मित्रांनो, अखेर पोहोचलेलं आहे जुनागड जंक्शन. हे आहे जुनागड जंक्शन. जुनागड जंक्शन आपली गाडी थांबलेली आहे इथे. सर्व प्रवासी आता इथून येत आहेत हळूहळू. तर आपला प्रवास इथं संपलेला आहे. पुढील आता काय घडामोडी होतात त्या सुद्धा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. हे तुम्हाला एकदा दृश्य तुम्हाला दाखवतो मी. हे सर्व आलेले आहेत. या आमच्या मोठ्या वहिनी आहेत, या आमचे 2 नंबर भाऊ, या आमच्या वहिनी आहेत. सर्व आमच्या एक आता प्रवासी इकडे येतील. असं बाहेर जायला मार्ग आहे इथून असं. इथून आपल्याला रिक्षात जायला आपण जेवण करणार आहे. जेवण करून मग आपण आपल्या जिथं निवासस्थान तिथं आपण जाणार आहे. हा प्रवासाचा ब्लॉग आपण तर संपवतोय. त्याच्या पुढील भाग आपण पुढील भागात पाहूया.